सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. आत्याला आणि मला ठेवलेला आहे छान असा चुलीवर मस्त शेळीच्या दुधाचा चहा. इकडे मी गणेशच्या डब्याला बनवणार आहे भेंडीची भाजी. भेंडी काय केलं, परवा मला बाजारात दिलेली होती आमच्या जे आम्ही टेम्पोत जातो त्या दादानी त्यांच्या रानातली इकडे पीठ मळून ठेवले. भेंडी धुवून चिरून घेतली. शेवग्याच्या शेंगेची बनवणार आहे मी आमटी. दहाला तीन शेंगा आहेत बघा. तुमच्याकडे शेंगा कशा भेटतात ह्या पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कधी महाग असतात, कधी स्वस्त असतात. भाजीपाल्याचं काय हे नसतं. आत्याने इकडं घेतलेलं आहे टेचून लसूण. मला खलबत्ता आणायला काही मुहूर्त लागत नाही आहे, वेळ मिळत नाही रानातल्या कामामुळे, त्यामुळे आपलं असंच चालू असतं, फुलपत्र्यात कुटायचं काहीतरी. आणि शेंगदाणे मग काय आता मिक्सरलाच मी कुटते. तर आता काय करते की कढईमध्ये तेल घालून मिक्सर हे करते ना, भेंडी फोडणीला घालते. हे सगळे चपातीची वाट बघू बघत बसलेत. आणि इकडे बघा वातावरण झालेलं आहे सकाळचं. असं असं सकाळी असतं, दुपारी इतकं ऊन पडतं की काय विचारायची सोय नाही. खूप ऊन पडतंय. पाऊस पाहिजेल आहे, एक पावसाची गरज आहे, कारण उडीद आणि सोयाबीन सोयाबीनला तर पाणी द्यायला चालू केलं आहे. तर कोवळी छान भेंडी आहे. तर कशी वाटली भेंडी मला ती नक्की सांगा. तुमच्याकडे भेंडीचा भाव कसा आहे ते पण सांगा. तुम्ही भेंडीची भाजी कशी करता? मी काय वेगवेगळ्या प्रकारात करत असते, कधी कांदा टोमॅटो टाकून, कधी अशीच करायची नुसती लसूणची फोडणी घालून, हिरवी मिरची घालून अशी पण बनवते मी भेंडी. तर असं काय नाही, वेगवेगळ्या प्रकारात माझ्या भाज्या असतात, जशी आवडेल तशी बनवायची. जर कंटाळा आला अशी एक वेळेस खाऊन की मग दुसऱ्या वेळेस वेगळ्या प्रकारात करायची. तर चहा खूप वेळ झाला उकळतोय. तर कसा वाटतो बघा चहा, मस्त असा शेळीच्या दुधाचा चहा खूप छान, म्हणजे चवीला पण छान होतो आणि असा दिसायला पण छान, एकदम मस्त म्हशीच्या दुधा जसं दूध असतं तसा हा चहा होतो. रानात काम चालू आहे खुरपायचं, मिरची तोडायची आहे दुपारनंतर. बघूया आता कशी कशी कामं होत आहेत. मग काय केलं मी, भेंडी घेतली फोडणीला घालून, चपात्या बनवायला बसले. आणि हे बघा, माणसं एवढी वाट बघत नसतील चपातीची, एवढी ही मांजरं माझ्या बाजूला बसून चपातीची वाट बघत बसलेली असतात. मग काय करायचं, आधी पहिली चपाती करायची. आणि ह्यांना कसं आहे, जी कालची म्हणजे रात्रीची जी शिल्लक चपाती असते ती जरी गरम करून दिली तर ती पण त्यांना समजते, खात नाहीत. मग त्यांना ताजीच चपाती पाहिजे असते. हे बघा भेंडी अशी छान परतून घेतलेली आहे. आणि ही कढई तुम्ही म्हणजे कमेंटमध्ये म्हणजे मला मागे कमेंट आली होती की कढई किती काळी आहे. मग खरं सांगू का, जे दिसायला हे असतं ना, ज्याला वाण नसतं ना त्याला खरं गुण असतो. ती एवढी सुंदर कढई आहे, त्याच्यामध्ये ना भाजी खूप छान होते, म्हणजे चिटकत नाही, अशी छान परतली जाते. जी दुसरी जी पांढरी शुभ्र कढई आहे ना त्याच्यामध्ये हमखास बटाटा किंवा भेंडी अशी काही जी सुकी भाजी करू ना त्याची एकदम चिकटती. पण ती कढई कशी ती बाजूनी काही निघत नाही आहे, पण ती त्याच्यामध्ये ना भाज्या खूप छान होतात किंवा खिचडी वगैरे बनवली की व्यवस्थित एकदम परतली जाते. तर आता बनवणार नंतर मी चपात्या झाल्यानंतर भाकरी बनवणार आणि शेवग्याच्या शेंग्याच्या आमटीला फोडणी घालणार आहे. तर आत्या आणि ताई इंदू मावशी ह्या गेल्या पुढे खुरपायला. मी दुपारी काय केलं, हे केलं, आम्हाला उपवासाला भगर बनवली, एकादशी होती. आणि नंतर गेलो, मी गेले रानात, तर थोडा वेळ होता अजून जेवणाची सुट्टी व्हायला. मग त्या ताई पण आल्या मला मदत करू लागायला. आम्ही तिघींनी मिळून काय केलं, शेवरी काढली. शेवरी इकडे खूप आहे, फक्त काढायची अडचण आहे. एक पेंडकं बांधलं आणि इंदुमावशीला काय म्हणलं, तुम्ही काय करा, वासरासाठी गवत काढा. ह्या ताई आणि इंदुमावशी खूप मदत करतायत. मामा गेलेले तिकडे पुण्याला, त्यांचं ऑपरेशन झाले. मग हे गेलेले ट्रॅक्टरवर. असे आमच्या मागं मग सगळीच कामं असतात, जनावरं पण आहेत, शेळ्या आहेत. मग त्या काय आम्ही सोडत नाही, रानं काय आता रिकामी नाही आहेत, त्याच्यामुळे मग त्यांना वैरण बांधूनच, म्हणजे बंदिस्तच आमच्या शेळ्या असतात. सकाळी बुसकडाची वैरण करायची, मग इकडे यायचं, खूप साऱ्या शेवऱ्या घ्यायच्या आणि मग जायचं. काय झालं, शेवरी काढताना आत्याच्या दाताला शेवरीचा फाटा लागला त्या ताईंकडून. त्यांना खूप कसतरी वाटत होतं की माझ्याकडून आत्यांना लागलं म्हणून. मग मी घरी आले, शेवरी टाकली आणि भगर बनवलेली घेऊन तिकडे गेले. छान असं मग आम्ही काय केलं, तेव्हा तिकडे आत्या काय करतायत, तोंड वगैरे धुतायत, कारण खूप गरम झालं उन्हामुळे. मग रानात परत आलो, छान झाडाखाली बसून चौघीने मिळून फराळ केला आणि मग परत लागलो हे करायला, मिरच्या तोडायला. काय झालं तर मोबाईलला नव्हती चार्जिंग, मग मिरची तोडताना मिरचीचा काही व्हिडिओ झालाच नाही. मग आम्ही काय केलं, शेळ्यांना तेवढी शेवरी टाकून परत म्हणलं मिरचीच्या मधलं हे गवत घ्यावं काढून, कारण शेळ्यांना म्हणजे सगळं मिक्स गवत आहे, खूप आवडतं आणि आहे वेळ तर कशाला हे करायचं आहे. मग पटकन दोघींनी मिळून एक पेंडकं गवत काढलं. आणि त्या ताई काय झालं आहे, त्यांना थोडीशी लाकडं हवी होती, त्यांनी त्यांचा गॅस संपला आहे. मग त्यांना म्हणलं तुम्ही आधीच सुट्टी करा आणि लाकडं काढून घ्या. एवढं एवढंच गवत काढलेलं आहे. आता काय करते मी, आमचं पण थोडंसंच राहिलं आहे, ते गोळा करतो आणि जातो घरी, कारण ब तिकडे पण घरी पण जाऊन बरीचशीच कामं असतात, तुम्हाला माहिती आहे, शेवऱ्याची लाकडं वगैरे गोळा करायची. तर एवढी मिरची काढली बघा, अर्धी ठिक्यात आहे आणि एवढी घमेल्यामध्ये. मिरची ना थोडीशी बारीकच राहिली, मोठी झालेली नाही, निबर आहे पण बा मोठी झालेली नाही. मग त्या ताईंनी काय केलं, लाकडं काढली आणि मग हे गेले त्यांना दोघीला सोडायला. आणि बघा संध्याकाळचं छान असं गावाकडचं वातावरण. काय झालं आज दुपारनंच गरजतंय, बहुतेक पाऊस येणार आहे आणि पावसाची गरज आहे, येऊ द्या. पाऊस एकदा छान एक एकदा येऊन गेला ना, मग असं सगळं थंड थंड होईल. कारण इतकं त्या दुपारी ताई बोलत होत्या, इतकी माती तर पायांना म्हणजे हे होत होती, पोळत होती की खुर म्हणजे ते काय करतात, चप्पल काढून खुरपायला बसतात ना, ते म्हणले एकदम हे झालं, खुरपायला पण बसता येई नाही आम्हाला, एवढं गरम होत होतं. आणि आज ऊनच खूप होतं. हे बघा वातावरण कसं झालं, आज बहुतेक पाऊस येणार आहे. तर मग कसं वाटलं छान गावाकडचं संध्याकाळचं वातावरण, ते मला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. दोघीजणी घरी आलो, आधी सगळी लाकडं गोळा करून घेतली, शेळ्यांना पाणी दाखवलं आणि सगळा धुरधूर केला बघा, कारण माशा बिलकुल चावत नाहीत. आणि सगळं गोळा केल्यानंतर मग त्यांना जे गवताचं एक पेंडकं आणलं होतं ते मी सगळ्यांना खायला दिलं, कारण कसं वेळ असला आणि गवत असलं की मला राहत नाही. मग आम्ही काय करतो, गवत आणतो आणि सगळं शेळ्यांना खायला देतो. तर आधी धूर केला, कारण आता मच्छर खूप चावायला लागलेत. ह्यांना जायला घेते काय दरवाजा बंद आहे, त्याच्यामुळं गोंधळ झाला, ते बाहेरच थांबलेत. दरवाजा उघडला ते सगळे आता एक एक आत चाललेत. ह्यांनी पण काय केलं, खूप सारं गवत तिकडचं आणलेलं होतं बांधाचं कापून गाईला, त्यांनी गाईचं गवत आणलं, आम्ही शेळ्यांना गवत आणलं. गाई आणल्या, पाणी दाखवलं, इकडे आणून बांधल्या. त्यांनी केला गायींजवळ धूर. आज त्यांनी गायींकडच्या धुराचं काम त्यांच्याकडे होतं. धूर केल्यानंतर त्यांनी पण भरपूर सारी गाईला अशी वैरण टाकलेली आहे. आमच्या गाईला कालच्या एक तारखेपासून लागलेला आहे आठवा महिना. आत्यानी भांडी होती थोडीशी ती असली आणि आमच्या गणेशचं काय रोजचंच ट्रॅक्टर सजवायचं काम. आणि मग मी बाकीचं इकडचं शेळ्यांचं आवरलं, तोपर्यंत आत्यानी भांडी दुपारची जेवणाची होती ती घासून घेतली. मग आता छान असा चुलीवर मस्त आम्ही बनवणार चहा, हातपाय तोंड धुणार आणि चहा बनवणार आणि सगळे मिळून मस्त असा चहा घेणार. तर मग आमचं गावाकडचं हे जीवन तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पहाटेपासूनच झाला चालू पाऊस. मी म्हणलं होतं ना तुम्हाला पाऊस येणार आहे, तर साडेचार वाजल्यापासून एवढा पाऊस येत होता की विचारायची सोय नाही. आणि मला टेन्शन यायला लागलं, टॅमॅटो काढायचे होते, कारण आदल्या दिवशी आम्ही टॅमॅटो काढलीच नव्हती. कारण म्हणलं काय सकाळ सकाळ ताई आल्या की आम्ही काढतो, दहा एक वाजेपर्यंत आमचे टॅमॅटो काढून होतात आणि निवडायचे आणि एक एक वाजेपर्यंत गाडी येते आणि जायचं. आता मला टेन्शन आलं टॅमॅटोचं. आणि काय झालं, ह्या पावसामुळे टॅमॅटो ऊन ह्या त्याच्यामुळे टॅमॅटो काय झाले तशी चिरल्यासारखे चांगले चांगले टॅमॅटो चिरले. हे बघा पाऊस खूप आहे पण गरज होती, बरं झालं जाऊ द्या टॅमॅटोचं काय असं ना तसं, पण पावसाची खूप गरज होती, नाहीतर मग उडीद सोयाबीनला पाणी द्यावं लागत होतं. बा सगळ्याच ह्यांना पावसाची खूप गरज आहे. एक असा सकाळी सकाळी म्हणजे दहा वाजेपर्यंत पाऊस चालू होता. नंतर मग आम्ही काय केलं, दहा वाजता ह्याच्यामध्ये गेलो, रानात गेलो, ते दोन दादांना घेऊन हे आले. मग आम्ही काय केलं, टॅमॅटो काढली. त्याचा काय मला व्हिडिओ घेता आला नाही. सकाळपासून आमच्याकडे लाईट नव्हती आणि रात्री शेंगा फोडून आत्यानी इथं ठेवल्या होत्या सकाळी चूल पेटवण्यासाठी. आमच्या आधी उठून कोंबड्यांनी काय केलं, सगळीकडे विस्कटून टाकले. बघा त्यात शेंगदाणे असतात थोडेसे, मग ते काय केलं त्यांनी विस्कटून टाकले. तर मग काय केलं, नंतर लागले स्वयंपाकाला. स्वयंपाकाला लागले. गणेशला जायचं होतं शाळेत, त्याचं चालू होतं जाऊ का नको जाऊ का नको, पण म्हणलं जा, त्याला पण सुट्टी घ्यायला आवडत नाही. मग काय केलं, पटपट स्वयंपाक बनवला, चपात्या केल्या, त्याला छान अशी बटाट्याची भाजी बनवली. जास्त भाजी बनवली नाही. मला एक कमेंट आली होती, तुमच्या कढईत एवढी एवढीशी भाजी का असते? मग कसं असतं, मी ज्यावेळेस व्हिडिओ करते ना त्यावेळेस एक तर सगळ्यांचं जेवण तरी झालेलं असतं किंवा मी ती भाजी तरी कमी केलेली असते, विनाकारण वाया जायला नको. आणि इकडे आत्यांनी छान अशी हुलगे काढलेत भाजीसाठी, मोड आलेले हुलगे आहेत. गणेशला छान बटाटा दिला परतून, शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून, कांदा टॅ टॅमॅटो मस्त असा छान परतलेला बटाटा. दारात केवढा चिखल झालेला आहे बघा. आणि आता पाऊस पूर्ण बंद झालेला आहे. मग मी काय केलं, पाऊस ब हे झाला की आधी स्वयंपाकाला लागले, कारण मग नंतर जायचं आहे बाजारामध्ये. तर हा जो व्हिडिओ आहे ना, हा काय कालच्या बाजाराचा नाही आहे, हा व्हिडिओ जुना आहे, आषाढी एकादशीच्या आधीचा. तो मी घेतला होता, पण तो मला काय टाकायला तो म्हणजे वेळच मिळाला नाही ते तो व्हिडिओ हे करायला. तर छान बघा त्यावेळेस ही लोकं चालली होती सगळी आषाढी एकादशीला पायीवारी चालली होती त्यांची. तर असा होता त्यावेळेसचा तो बुधवारचा बाजार. आणि कालचा बाजार पण एवढा सुंदर होता. मा आणि इकडे बघा त्यावेळेस मी घेऊन गेले ते गवार टॅमॅटो खूप छान असं. आणि मी कालची टॅमॅटो चार पाच कॅरेट नेली होती, पण बाकीकडे काहीतरी ऐंशी रुपये कॅ हे होती, पण थोडीशी आमची टॅमॅटो लहान वगैरे असल्यामुळे आम्ही ती मी विकली काल चाळीस रुपये किलो टॅमॅटो. तर काल छान असा बाजार झालेला होता बुधवारचा. आणि आता आहे वैरागची यात्रा.
तर असं छोटासा एक व्हिडिओ घेतला. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.